लाडक्या बहिणींना नमस्कार. तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणी खूप दिवसापासून प्रतीक्षा यादीमध्ये होत्या की आपला हप्ता येणार कधी. तर ज्या महिलांना नोव्हेंबरचा किंवा डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही तर त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी असू शकते. कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक छानसं स्टेटमेंट दिलं. काल महानगरपालिकेचं इलेक्शन झालं, संध्याकाळी पत्रकारांनी त्यांना एक प्रश्न विचारला, सगळं ठीक आहे पण लाडक्या बहिणीचं काय, त्यांचे हप्ते अजून थकलेले आहे, त्यांचे हप्ते कधी येणार आहेत? तर मुख्यमंत्र्यांनी ते म्हणाले की सध्या निधी मागवला गेलेला आहे आणि हळूहळू येत्या 15 दिवसात सगळ्यांना निधी वाटप करण्यात येईल. तर याच्यामध्ये एक तुमच्यासाठी पॉझिटिव्ह बातमी असणार आहे. पण त्यांनी असं स्टेटमेंट केलं नाही की ज्या महिलांना नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये हप्ता आलेला नाही त्यांनाही देण्यात येईल, असं काही स्टेटमेंट दिलं नाही. फक्त त्यांनी साधा आणि सिम्पल स्टेटमेंट दिलं की निधी मागवला गेलेला आहे, येत्या 15 दिवसात सगळ्या महिलांना हळूहळू वितरण करण्यात येईल, म्हणजे पात्र. आता त्यांनी पात्र किंवा अपात्र या गोष्टीचा त्यांनी उल्लेख केलेला नाही, तरी देखील ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. या अगोदर जरी हप्ता येईल तेव्हा येईल, पण त्या अगोदर तुम्ही ज्या तुमच्या बेसिक अडचणी आहेत की जसे की तुमचा आधार मोबाईलशी कनेक्ट आहे की नाही बघा, तुमचा आधार कार्ड बँकेशी कनेक्ट आहे किंवा नाही बघा, तुमची बँकेमधील की एकदा KYC करून घ्या. ज्या महिलांचं खातं पोस्ट बँकमध्ये आहे त्यांनी 100% सांगतो तुम्ही KYC करून घ्या बँकची, कारण की खूप साऱ्या महिलांनी असे बँकची KYC केली आणि त्यांचे पैसे पुन्हा सुरू झाले. जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू झाली होती काही दिवस महिलांचे पैसे पडले आणि ॲटोमॅटिक बंद झाले, आणि ज्या महिलांनी पुन्हा KYC केली बँकची त्यांना पुन्हा सुरू झाले. तर डायरेक्ट इनडायरेक्ट काय असतं की हे अटॅचमेंट असतं. जर तुमचे पैसे आले नसतील तर तुम्ही एकदा चेक करून घ्या तुमची बँकची KYC आहे किंवा नाही, किंवा तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधारशी कनेक्ट आहे किंवा नाही, किंवा तुमचा आधार कार्ड तुमच्या बँकशी कनेक्ट आहे किंवा नाही. या छोट्या छोट्या गोष्टी आपण कनेक्ट करून बघायला आहे की नाही हे चेक करून बघायला पाहिजे. तर तरी देखील हा स्टेटमेंट होतं मुख्यमंत्र्यांचं, हा तुमच्यासाठी एकदम पॉझिटिव्ह होता, कारण की पैसे येतील तेव्हा येतील, पण कुणीतरी तर आता बोललं, कारण की खूप दिवसापासून सगळ्यांनी मौन पाळलं होतं या गोष्टीवर, कुणीही या गोष्टीवर चर्चा करत नव्हता. पण काल मुख्यमंत्री पत्रकारांनी विचारलं म्हणून त्यांनी एक स्टेटमेंट दिलं की येत्या 15 दिवसात त्यांना पैसे देण्यात येतील. तर तुमचं मत काय आहे नक्की कळवा, आणि तुम्हाला नोव्हेंबर किंवा डिसेंबरचे पैसे आलेले आहे किंवा नाही, किंवा तुमची KYC चुकली होती यामुळे आले नाही. तर अजून एक बाब आहे, ज्या महिलांनी KYC केलेली नव्हती त्या महिलांचे नोव्हेंबरचे पैसे जे 31 डिसेंबर 2025ला पडले होते ते आलेले आहे, परंतु जे 13 जानेवारी 2026ला जे पैसे आले ते आले नाही, म्हणजे ज्यांनी KYC केली नव्हती. पण आता त्यांचाही काय त्यांचा हप्ता पडणार की नाही सध्या माहीत नाही, पण जे मुख्यमंत्र्यांनी पॉझिटिव्ह स्टेटमेंट दिलं हे नक्कीच महिलांसाठी किंवा लाडक्या बहिणींसाठी एक चांगलं स्टेटमेंट असणार आहे. आणि तुमचं काही मत असेल किंवा काही म्हणणं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.